नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये तिलोत्तमानी सांगितलेलं असतं सावलीला की जा आणि जगन्नाथच्या कानामागं वाजव. पण मित्रांनो, जगन्नाथ हे सावलीला वडीलधारी असतात, त्यामुळं सावली त्यांच्या कानामागं मारत नाही. त्यावर तिलोत्तमा सावलीला धोकेबाज आणि नाटकी पोरगी याची उपमा देते आणि तिच्या कानामागं मारायला जाते. तेवढ्याच मित्रांनो, तिलोत्तमावर सारंग मोठ्याने आरडतो आणि सारंग ओरडल्यामुळे तिलोत्तमा तिथून रागात निघून जाते. त्यानंतर मित्रांनो, सारंग हा जगन्नाथ पुढे हात जोडतो आणि म्हणतो की तुम्ही इथे लवकरात लवकर निघून जा. तर त्यावर जगन्नाथ तिथून जातच असतो, तर सारंग त्याचा पिछा करतो आणि सारंग म्हणतो की परत परत आमच्या घरात येत जाऊ नका, कारण की जेव्हा जेव्हा तुम्ही आमच्या घरात येता तेव्हा तेव्हा सावलीला खूप त्रास होतो. त्यावर जगन्नाथ बोलतो की हा त्रास तरी कमी आहे, जेव्हा तिला कळेल ना की तू हरिनाम सप्त्याला नाही तर तिची चौकशी करायला तिच्या गावात आलता आणि त्यामुळेच तू हरिनाम सप्त्याला यायचं नाटक केलं होतं, तेव्हा तिला किती वाईट वाटेल याचा विचार कर. तर असं बोलत जगन्नाथ तिथून निघून जातो आणि जाता जाता म्हणतो की ती पोरगी ना साप पाण्यासारखी आणि तुम्ही त्या पाण्यामध्ये आलेले किडे आहात आणि तू पण त्यामधला एक किडा आहे. व असं बोलतात जगन्नाथ तिथून निघून जातो आणि माग नेमकी सावली उभा असते आणि सावली हे सगळं बोलणं ऐकते. म्हणजे सावलीला कळतं की सारंग हरिनाम सप्त्यासाठी नाही तर तिची चौकशी करायला तिच्या गावात आला होता. तर मित्रांनो, सारंग जेव्हा तिच्याकडे बघतो तेव्हा सावली रडायला लागते आणि तिथून बाजूला एक रोडवर हळू चालत चालत जाते आणि सारंग तिचा पिछा करत असतो आणि तिला म्हणत असतो की सावली, मी तुला हे सांगणारच होतो आणि त्यामुळंच मी तुला सॉरी म्हटलो होतो. मित्रांनो, असं बोलत असताना सावलीच्या चेहऱ्यावर खूप दुःख होतं, तर सारंगच्या चेहऱ्यावर पस्तावा होता की का बरं त्यांनी सावलीवर डाऊट घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सावली ही सारंगला माफ करेल व ती रोडवर चालत चालत कुठं चाललेली आहे, तिच्या डोक्यात काय आहे, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.